नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, उत्तम विनोदाचं टायमिंग आणि कमाल अभिनय यामुळे घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे गौरव मोरे. गौरवला महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमामुळे खरी प्रसिद्धी मिळाली. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत तो त्याला अशुद्ध भाषेवरून दिलेल्या त्रासावर व्यक्त झाला. त्याने मोठा खुलासा केला. याशिवाय महाराष्ट्राची हास्य जत्राने काय दिलं यावरही तो बोलला. हास्य जत्रेचा कायम ऋणी आहे असं तो म्हणाला. भाषेवरून झालेल्या ट्रोलिंग बद्दल तो म्हणाला की मला खूप त्रास दिलाय, काही होत नाही, पण मी ठरवलं की हीच भाषा घेऊन मी मोठं होऊन दाखवणार. खूप त्रास दिलाय मला, म्हणजे एवढा त्रास दिलाय की मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते जर रेकॉर्ड केलं असतं तर मी तुम्हाला दाखवलं असतं. म्हणजे हिणवणं पण असं असायचं की मला असं व्हायचं की ठीक आहे ना, चुकतोय ना आपण, पण कसं वेळ लागेल. आता मी वाढतच गेलो. दोन हजार दोन हजार बावीस वर्ष त्या वातावरणात तर थोडा वेळ लागेल मला. मला माहीतच नाही ना काय असतं आणि कसं असतं म्हणून. मग आता मी मुद्दाम तसंच बोलतो, जसं मी आधी बोलायचो तसंच बोलतो, पण मी त्रास करून नाही घेतला. मी म्हटलं सध्या आपली वेळ खराब सुरू आहे, बदलण्यासाठी वेळ देऊया, उत्तर आपल्या कामातून देऊया. शेवटी प्रेक्षकच तुम्हाला मोठं करतात, हे त्यांचं प्रेम आहे असं तो म्हणाला. अभिनेत्याला भाषेवरून प्रचंड त्रास मिळाला असं देखील अभिनेता म्हणाला. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम गौरव मोरे आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.